महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह महाराज बाबा यांचे खास विश्वासू सहकारी शिवेंद्र फिरोजभाई पठाण यांना शिवप्रेमी पुरस्कार मिळाला. याबद्दल आम्ही ज्येष्ठ नागरिक, अजिंक्य ज्येष्ठ नागरिकेचे उपाध्यक्ष अशोकराव कदम, मी असे आम्ही त्यांच्या विशेष अभिनंदन करतो. गेली 4-5 वर्ष कुठलीही जात पात न पाळता बघता त्यांनी या आपल्या विलासपूर गोळीबार मैदान या ठिकाणी शिवजयंतीचा उत्सव हा मोठ्या प्रमाणात, की असा उत्सव कुठेही साताऱ्यामध्ये पाहायला मिळत नाही. आणि त्यांनी सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला, मुलं, लहान मुलं या सगळ्यांना या शिवजयंतीमध्ये सामील करून घेऊन एकदम उत्कृष्ट असा हा सोहळा प्रत्येक वर्षी या ठिकाणी साजरा केला जातो. संपूर्ण विलासपूर गोळीबार मैदानातले सर्व नागरिक, महिला या ह्याच्यामध्ये भाग घेऊन, उत्साहाने भाग घेऊन आनंद उत्सव साजरा करतात. आणि ह्याचं सर्व श्रेय हे फिरोजभाईंना आहे. फिरोजभाईच्या या माध्यमातून हा सोहळा उत्कृष्टरित्या पार पाडला जातो. तेव्हा फिरोजभाईचं आम्ही सर्वजण विलासपूर गोळीबार मैदानातले ज्येष्ठ नागरिक, महिला यांच्या वतीनं त्यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल विशेष अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. आणि त्यांच्याकडून इथून पुढेही चांगल्या अपेक्षा आहेत आणि त्या या ठिकाणी पूर्ण करतील असे आम्हाला सर्वांना शाश्वती आहे. धन्यवाद.
भाई, काय सांगाल, आता शिवजयंती तोंडावर आलेली आहे, तर तुम्हाला महाराष्ट्र शिवप्रेमी पुरस्कार जाहीर झाला, त्याबद्दल काय सांगाल?
तर मला शिवजयंतीचा पुरस्कार, मला छत्रपती शिवाजी महाराजांचा मला पुरस्कार मिळाला. मी फिरोज पठाण, मला पुरस्कार मिळाला, ही खूप माझ्यासाठी गौरवाची बाब आहे. माझ्या आयुष्यातलं खूप मोठं सार्थक झालं असं मला वाटतं. शिव पुरस्कार सोहळा रविवारी पुण्यात आहे. पुण्यात सायंकाळी 4 वाजता मला पुरस्कार मिळणार आहे. माझ्या विलासपूरच्या आणि माझ्या वॉर्ड क्रमांक 17च्या सर्व नागरिकांचा पुरस्कार आहे, माझ्या एकट्याचा पुरस्कार नाही. कारण की का तुम्ही सगळी नागरिक माझ्या बरोबर, सगळी ज्येष्ठ माझ्या माता भगिनी, माझे सर्व युवक तुम्ही आहे म्हणून मला या पुरस्कार मिळालाय. हा पुरस्कार माझ्या महाराजांना, छत्रपती शिवेंद्रराजे भोसलेंना आणि माझ्या विलासपूरच्या लोकांचा पुरस्कार आहे. हा पुरस्कार मला पुण्यात मिळणार आहे. ही खूप माझ्यासाठी गर्वाची बाब आहे आणि खूप आनंद आहे मला.